नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आमदार संजय राठोड यांना उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोन. आमदार संजय राठोड थोड्याच वेळात शपथ घेणार. दिग्रसचे आमदार संजय राठोड यांना मंत्रिपदाकरिता उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा फोन आलाय. संजय राठोड आज चौथ्यांदा मंत्रिपदाची शपथ घेणार आहे. संजय राठोड यांना कोणते खाते मिळते याकडे मात्र सर्वांचे लक्ष लागून आहे.
माननीय आमचे मुख्य नेते सन्माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी परत मला मंत्रिपदासाठी या ठिकाणी संधी दिलेली आहे. खरं तर ही माझ्यासाठी चौथ्यांदा संधी आहे. या संधीच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या जनतेच्या हिताचे निर्णय आम्ही घेऊ आणि त्यांची सेवा करण्यासाठी प्रामाणिक प्रयत्न करू.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.